गेल्या काही महिन्यात सोन्याच्या किमतीने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे. प्रश्न असा आहे मित्रांनो की आता पुढं सोने ह्याच तेजीने वाढेल की सोन्याची किंमत कमी होईल? तर चला आपण पाहूया की प्रमुख कारणे काय आहेत आणि उद्या चालून सोनं कितीने कमी होईल, कधी होईल किंवा कितीने वाढेल. तर ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये आजच्या डेटला सोनं एक लाख तीस हजार प्रति दहा ग्रॅम सोन्याची किंमत आहे. हीच किंमत दोन हजार वीसमध्ये पन्नास हजार प्रति दहा ग्रॅम असे होते. म्हणजे जवळजवळ पाच वर्षामध्ये सोनं एकशे पन्नास टक्के मित्रांनो वाढलेलं दिसून येत आहे. आता आपण त्याचं प्रमुख कारण पाहूया. सोने का वाढत आहे? पहिलं, महागाई, इन्फ्लेशन वाढत आहे. जेव्हा महागाई वाढते तेव्हा पैशाची खरेदी करण्याची किंमत कमी होते. लोकांना त्यांच्या संपत्तीचे मूल्य टिकवून ठेवण्यासाठी ठेवायचे असते, म्हणून ते सोने खरेदी करतात. म्हणूनच महागाई वाढ आणि सोन्याची किमतीचे वाढ हे इक्वल असतं. जेव्हा महागाई वाढते तेव्हा सोन्याची किंमत देखील मित्रांनो वाढते. दोन नंबर, डॉलरचे अवमूल्यन म्हणजे डॉलर कमजोरी म्हणजे डॉलर वीकनेस. सोने आणि डॉलर ह्याचा संबंध एकदम उलट आहे. डॉलर कमजोर झाला की सोने वाढते. सध्या अमेरिकाने व्याजदर कमी करण्याचे संकेत दिलेले आहेत, त्यामुळे डॉलर कमजोर आणि होत चाललेला आहे, सोने त्याच्यामुळे मजबूत होत चाललेल, सोन्याची किंमत वाढत आहे. तिसरं कारण आहे सोने वाढण्याचं तर जागतिक तणाव म्हणजे जिओ पॉलिटिकली टेन्शन. ह्यामध्ये मध्य पूर्वेतील काही देश तणाव, युक्रेन रशियामधील युद्ध, चीन अमेरिकेमधील व्यापार तणाव, या सर्वांमुळे गुंतवणूकदार हे सेफ हेवन म्हणून सोने घेत आहेत. म्हणजे गुंतवणूकदाराला सोनं घेणं हे सेफ वाटतं ह्या युद्धांच्या कारणामुळे, जागतिक तणावामुळे. फोर्थ आहे भारतातील मागणी. भारतामध्ये सण सण हंगामामध्ये सोन्याची मागणी वाढते, हे सर्वांना ठाऊक आहे. त्याच्यामुळे काय होतं की प्रत्येक वर्षी भारतामध्ये जवळजवळ पा सातशे ते आठशे टन सोन्याची मागणी वाढते. सोनं वा सोने खरेदी करतात लोक. रुपयाचे डॉलर आणि काय होतं, रुपया सध्या रुपया तुलनेने रुपया डॉलरच्या तुलनेने कमी आहे, त्याच्यामुळे आपण आयात केलेलं सोनं हे आपल्याला महाग जातं. सोने अजून महाग पडलं झालं आहे, त्याच्यामुळे सोन्याची किंमत वाढत आहे. पुढील काळात सोन्याचं काय होऊ शकतं? अल्पकालीन जर आपण विचार केला, म्हणजेच पुढील तीन ते सहा महिने जर विचार केला तर सोनं हे सोन्याची स्थिर सोने हे स्थिर होऊ शकतं, राहू शकतं किंवा तीन ते पाच टक्के सोनं कमी होऊ शकतं. म्हणजेच सध्याच्या किमतीपेक्षा एक लाख तेरा हजारपर्यंत किंवा एक लाख दहा हजारपर्यंत सोनं येऊ शकते. कारण सध्याचा बाजार हा ओव्हरबॉटमध्ये आहे, ओव्हरबॉट झोनमध्ये आहे. दीर्घकालीन जर तुम्हाला लॉंग टर्म सोन्याचा विचार करत असाल तुम्ही, म्हणजे पुढील तीन ते पाच वर्षात, तर तज्ज्ञांच्या म्हणण्यानुसार दोन हजार अठ्ठावीसपर्यंत सोनं हे एक लाख सत्तर हजारवर मित्रांनो जाऊ शकतं. कारण जागतिक महागाई किंवा राजकीय तणाव आणि डॉलरची कमजोरी हे घटक कायम राहणार आहेत मित्रांनो. त्याच्यामुळे सोन्याची किंमत दीर्घकालीन <clears throat> long term दीर्घकालीननुसार वाढतच राहील, हे आपण लक्षात असायला हवं. निष्कर्ष काय म्हणतो तर शेवट, सोनं अजूनही कि सोनं अजून काही वर्षात मजबूत राहू शकतं, पण प्रत्येक वाढीनंतर थोडं स्थिरता म्हणजे करेक्शन येणेही नैसर्गिक आहे. दीर्घकालीन गुंतवणूकदारासाठी गुंतवणूक सोने हे अजूनही सुरक्षित आणि संतुलित निर्णय आणि पर्याय असू शकतो. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याच्याबद्दल तुम्ही जरूर सांगा, शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you मित्रांनो.